नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव 2024. पुस्तकाचे नाव आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. लेखक आहे आचार्य सूर्यकांत भगत. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या आचार्य सूर्यकांत भगत लिखित पुस्तकात सावित्रीबाई फुले यांचे जीवन, कार्य आणि योगदान यांचा आढावा घेतला आहे. पुस्तकात सावित्रीबाईंच्या संघर्षमय जीवनाची गाथा मांडली आहे, ज्यांनी समाजातील स्त्रिया आणि मागासलेल्या घटकांना शिक्षण मिळावे यासाठी अथक प्रयत्न केले. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात झाला. समाजात स्त्रियांचे शोषण आणि अशिक्षितपणा मोठ्या प्रमाणावर होते. त्या काळात स्त्री शिक्षणाला विरोध होता. तरी सावित्रीबाईंनी आपल्या पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सहकार्याने शिक्षणाचे महत्त्व ओळखले आणि समाजातील अज्ञान दूर करण्यासाठी शिक्षणाचे अभियान सुरू केले. पुस्तकात त्यांनी स्त्री शिक्षणाचे महत्त्व सांगत असताना स्त्रियांना शोषणातून मुक्त करण्यासाठी समाजसुधारणांची आवश्यकता आहे हे अधोरेखित केले आहे. सावित्रीबाईंनी स्त्रियांना शिक्षण देण्यासाठी 1848 साली पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली, जी त्या काळातील क्रांतिकारी पाऊल होते. त्यांनी समाजात प्रचलित अंधश्रद्धा, जातीयता आणि अस्पृश्यतेविरुद्धही लढा दिला.
पुस्तकात त्यांच्या संघर्षाचा उल्लेख असून त्यांना मिळालेल्या विरोधाचा सामना कसा केला हेही वर्णन केले आहे. सावित्रीबाईंना शिक्षणप्रेमी, समाजसुधारक आणि तत्त्वज्ञ म्हणून ओळखले जाते. आचार्य सूर्यकांत भगत यांनी अत्यंत सोप्या आणि प्रभावी भाषेत सावित्रीबाईंच्या जीवनकार्याचे वर्णन केले आहे. या पुस्तकातून वाचकांना सावित्रीबाईंच्या कार्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.